ठीक आहे, तर आपल्या समोर एक विद्यार्थिनी आलेली आहे. डोळ्याची बारीक नजर ठेवा. आपलं नाव?
समृद्धी.
महामार्ग. समृद्धी महामार्ग
नाही. समृद्धी दत्तात्रय रामकर.
असं पूर्ण नाव सांगायचं असतं, कारण जन्मदात्यांना विसरायचं नसतं. आपल्या समोर आलेलं आहे समृद्धी. अँड समृद्धी आपल्याकडे काही रुमाल आहेत. एक आहे पिंक, एक आहे ग्रीन आणि एक आहे पर्पल. तर हे पहा, हा एक मेंटलिस्ट प्रयोग होणार आहे. मेंटलिस्ट ट्रिक आहे, खूप छान प्रयोग आहे. आवडला तर टाळ्या वाजवा. तर समृद्धी, या तीन पैकी तुला कोणता कलरचा रुमाल पाहिजे?
पर्पल.
घे. पर्पल घेतला, आता दोन माझ्याकडे राहिले. आता कोणता पाहिजे?
पिंक.
ओके, तो दोन्ही रुमाल तू एकमेकांना गाठी मारू शकते. कोणताही रुमाल कोणत्याही रुमाल बांधू शकते. हा पण देणार आहे मी गाठी मारायला. फक्त आपण डोळ्याची बारीक नजर ठेवा. ओके, तर समृद्धीने पिंक रुमाल पर्पलला बांधलेला आणि हा ग्रीन रुमाल कोणत्याही रुमालाला तू बांधू शकते, जसं तुला वाटेल. मी काही सांगणार नाहीये कोणता रुमाल कोणत्या रुमाला बांधायचा आहे. जसं समृद्धीला वाटेल तसं ती बांधेल. आणि ॲक्च्युली हा मी मेंटलिस्ट प्रयोग तयार केलेला आहे. तुम्हाला पाहायला मिळेल एक छान मेंटलिस्ट ट्रिक. बांधले असं दाखव वरती. ठीक आहे, यात काही चेंजेस करायचे तुला?
नाही.
म्हणजे उलटा पालटा सरळ काय
नाही. नाही.
आहे असं ठेवायचं. असं वरती पकड, एक कोपरा पकड. हे ते याच्यामध्ये काही चेंजेस करायचे नाही असं ती म्हटलेली आहे. असं पकड किंवा मग असं पकड, कसंही पकड जसं तुला वाटेल. फक्त एक कोपरा मोकळा सोडायचा आहे. तर वरती पिंक आहे, खाली पर्पल आहे आणि लास्ट ग्रीन आहे. वरती आहे पिंक, मध्ये आहे पर्पल आणि खाली आहे ग्रीन. यात काही चेंजेस करायचं आहे?
नाही.
नक्की?
हो.
ओके, असं पकड ना, सोडायचं नाही. थोडं ओढून बघ, सुटतात का नाही. एका हातामध्ये पकडलं तरी चालेल. तर आता पहा, वरती जसे रुमाल तिने बांधलेत खाली सेम तसेच मीही रुमाल बांधून ठेवलेले आहेत त्या बॅगेमध्ये. माझ्या जागेवर तू उभी राहा आणि समोर बघ. जसे समृद्धीने रुमाल बांधलेत सेम तसेच मीही रुमाल बांधलेले, कारण मी तिचं ऑलरेडी माइंड रिडिंग केलं होतं. तो मेंटलिस्ट प्रयोग आहे. ती जेव्हा बसली तेव्हा मी मुद्दामून तिलाच बोलवलं, कारण मला माहीत होतं समृद्धी कोणता रुमाल कोणत्या रुमालाला बांधणार आहे. पाहूया सेम असेच मी बांधलेत की नाही.
हाथों में आ गया जो कल रुमाल आपका, अरे हाथों में आ गया जो कल रुमाल आपका, बेचैन कर गया हमें ख्याल आपका, आपका, आपका। हाथों में आ गया जो कल रुमाल आपका, रुमाल आपका।
तर समृद्धीने बांधले तसेच मीही रुमाल बांधलेले already. Thank you Samruddhi, thank you very much. Sit down बसू शकते. आणि यानंतर तुम्हाला एक असा डाऊट असेल की त्या बॅगेमध्ये आणखी रुमाल बांधलेले आहेत, हो की नाही? तुमचं मी डाऊट क्लिअर करतो. एक कार्ड आहे, तो मी साईडला ठेवतो आणि ही बॅग ही बॅग पूर्णपणे एकदम रिकामी आहे, मोकळी बॅग आहे, एम्प्टी बॅग, यामध्ये काही सुद्धा नाही आहे. Thank you, thank you very much.